परवेज इनामदार यांची जिल्हा न्यायालयात लिपिकपदी निवड. परवेज अल्ताफ इनामदार, मुळगाव कनवाड, राहणार दानोळी यांची कोल्हापूर जिल्हा न्यायालयामध्ये लिपिकपदी निवड झाल्यामुळे त्यांचे कनवाड दानोळीसह शिरोळ तालुक्यात अभिनंदन व कौतुक होत आहे.
जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीमध्ये शैक्षणिक प्रगती साधत परवेज अल्ताफ इनामदार यांची कोल्हापूर जिल्हा न्यायालयामध्ये लिपिकपदी निवड झाली आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये असूनही आपल्या जिद्द आणि चिकाटीने प्रयत्न करून शासकीय नोकरी साध्य केली आहे. इनामदार यांचे प्राथमिक शिक्षण दानोळी व माध्यमिक शिक्षण जयसिंगपूर येथे झालं आहे. वडील अल्ताफ हजरत इनामदार यांचे त्यांना विशेष सहकार्य लाभले आहे. शिरोळ तालुका काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सर्जेराव शिंदे, आजोबा हजरत इनामदार यांचा आशीर्वादही त्यांना या कामी लाभला आहे. आजी, आई, वडील, चुलते, घरातील सर्वांचे तसेच शिक्षक मित्रमंडळी यांच्याही त्यांना या कामी विशेष सहकार्य लाभले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.